निवडणूक प्रकरणात आमदार सुधीर मुनगंटीवार यांना हायकोर्टाची नोटीस आली आहे. तीन आठवड्यामध्ये उत्तर सादर करण्याचे नागपूर खंडपीठाचे निर्देश आहेत. निवडणूक आयोगाने ईव्हीएमद्वारे निवडणूक घेण्यापूर्वी विविध कायदेशीर प्रक्रियेची पूर्तता केली नसल्याने नसल्याची याचिकाकर्त्याने याचिकेमध्ये दावा केला. आमदार देवराव भोंगळे आणि आमदार मनोज कायंदे यांना सुद्धा या संदर्भातली नोटीस आलेली आहे. संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत जोडले. जितेंद्र, आमदार सुधीर मुनगंटीवार यांना हायकोर्टाची नोटीस आली आहे, काय सांगशील सविस्तर?
नक्कीच करण, कारण ज्याप्रमाणे विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले आणि ज्यामध्ये पराभूत जे उमेदवार झालेले आहेत त्यांनी आणि खास करून महाविकास आघाडीचे जे उमेदवार होते पराभूत, त्यांनी निवडणूक याचिका दाखल केलेल्या आहेत हायकोर्टामध्ये. कारण जे निवडणूक प्रक्रियेद्वारे ईव्हीएमच्या प्रक्रियेद्वारे जेव्हा निवडणूक घेण्यात येते तेव्हा कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्यात येते, मात्र ती कायदेशीर प्रक्रिया निवडणूक आयोगाने पूर्ण केली नाही आणि त्यामुळेच प्रतिस्पर्धी उमेदवाराचा विजय झाल्याचा दावा याचिकेत करण्यात आलेला आहे. त्या अंतर्गत जी निवडणूक याचिका दाखल केलेली होती त्यावर सुनावणी झाली आहे आणि या सुनावणी दरम्यान हायकोर्टाने आमदार सुधीर मुनगंटीवार आणि इतर जे दोन एक भाजपचे आमदार आहेत आणि एक अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार आहेत त्यांनाही नोटीस बजावलेली आहे आणि त्या अंतर्गत तीन आठवड्यात उत्तर सादर करण्याचे निर्देश दिलेले आहेत. त्यामुळे आता यानंतर उत्तरात ते काय सादर करतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. करा.
अगदी जितेंद्र, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.